चित्रपटसृष्टीमध्ये काही असे चित्रपट होऊन जातात जे रसिक प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करतात. त्यातलाच एक चित्रपट म्हणजे छावा. 16 फेब्रुवारीला रिलीज झालेला छावा चित्रपट रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये राज्य करत आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचेच मोठे पुत्र म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनचरित्रावरती आधारित असा हा चित्रपट आहे. हा चित्रपट तुम्ही बघितला का? नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नसेल बघितला तर आवर्जून बघा. या चित्रपटाबद्दल काही रिव्ह्यू सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा आज आपण या लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. खरं तर आपल्या राजांचे इतिहास एवढे मोठे आहेत की आपण ते कधीच 2 तासाच्या चित्रपटामध्ये प्रदर्शित करू शकत नाही, परंतु निर्मात्याने ज्या पद्धतीने हा चित्रपट बनवला आहे त्या पद्धतीने खरंच अक्षरशः रसिक प्रेक्षकांना खूप आवडत आहे, खूप पसंतीत उतरत आहे. तुम्ही हा चित्रपट बघितला का? नक्कीच सांगा. निर्मात्याचं काम आहे, त्यांनी तो चित्रपट बनवला आहे. आता आपलं कर्तव्य आहे की आपल्या राजांचा चित्रपट, आपल्या शिवछत्रपती संभाजी राजांचा चित्रपट आपण स्वतः बघावा आणि त्याला भरपूर जास्त त्यांचा इतिहास संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवणं हे आपलं सुद्धा एक आद्य कर्तव्य आहे. यामध्ये काही रिव्ह्यू सुद्धा येत आहे, ते सुद्धा आपण आता घेणार आहोत. जसे की आपण भरपूर असे रिव्ह्यूज बघितले की हा चित्रपट हिंदीमध्ये प्रदर्शित करण्यात आलेला आहे, तर हा चित्रपट जर मराठीमध्ये प्रदर्शित करण्यात आला असता तर आणखी छान झाले असते. परंतु याच्यावरती काही प्रतिक्रिया अशा सुद्धा आल्या आहेत की आपल्या शिवछत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो संपूर्ण जनतेला समजला पाहिजे. फक्त मराठी ज्यांना समजते त्या जनतेलाच न समजता ज्या लोकांना हिंदी समजते, ज्या नागरिकांना हिंदी समजते, ज्यांना मराठी समजत नाही, त्या लोकांना सुद्धा आपल्या छत्रपती संभाजीराजांचा जो इतिहास आहे, त्यांनी जो संघर्ष केला आहे तो समजला पाहिजे. त्याचमुळे हा चित्रपट हिंदीमध्ये करण्यात आला आहे असं सांगण्यात येते. तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि आपल्या स्वराज्य निर्मितीसाठी ज्या राजांनी आपले प्राण दिलेले आहेत, ज्यांनी बलिदान दिलेले आहेत, स्वराज्य निर्मितीसाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केलेले आहेत, त्यांचं बलिदान आपण कधीही विसरू नये आणि हा चित्रपट आपण नक्कीच बघावा असंच आम्ही तुम्हालाही आवाहन करतो. आणि तुमच्या याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. फर्स्ट शो कोणी कोणी बघितला आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. कारण हा चित्रपट आताच रिलीज झालेला आहे 16 फेब्रुवारीला आणि जर आपण बघितलं तर संपूर्ण टॉकीजमध्ये हा फुल आहे, कुठेही आपल्याला एंट्री मिळत नाहीये. सगळे थिएटर जे आहेत फुल झालेले आहे, सगळे सिनेमागृह फुल आहे, चित्रपटगृह सगळे फुल आहेत. तुमचं याच्यावरती काय मत आहे ते सुद्धा नक्की सांगा. आपण रिव्ह्यू जे होते ते एकंदरीत सांगितलेले आहे तुम्हाला कसं आहे. चित्रपट खूप छान आहे. आपले जे छत्रपती संभाजी महाराज आहेत त्यांचे आहे.
खरं तर ज्या महाराजांनी, ज्या राजांनी एवढे 12 ते 13 वर्ष त्यांचे संघर्षामध्ये गेले, तो चित्रपट 2 तासामध्ये दाखवणं अतिशय म्हणजे खूप जास्त कठीण परिस्थिती आहे, परंतु तरी सुद्धा निर्मात्याने अतिशय छान पद्धतीने सर्व काही त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा इतिहासामधला असा चित्रपट आहे की ज्याच्यानी तुम्हाला इतिहास काय आहे किंवा लहान मुलं जरी असतील घरामध्ये त्यांच्यासह जाऊन हा चित्रपट बघितला पाहिजे, जेणेकरून आपले जे संभाजीराजे आहेत त्यांचा इतिहास सर्वांना माहिती पडेल. जास्तीत जास्त या व्हिडिओला सुद्धा फॉरवर्ड करा आणि जर तुम्ही हा चित्रपट बघितला नसेल तर आवर्जून जा, सह फॅमिली सह कुटुंब जा, सर्वांनी जाऊन हा चित्रपट बघा. आणि निर्मात्याने त्यांचं काम केलेलं आहे. आपल्या भरपूर असे चित्रपट येत असतात जे आपण मनोरंजन म्हणून बघतो, परंतु काही चित्रपट असे असतात जे आपण आवर्जून बघितले पाहिजे, कारण आपला इतिहास त्यामध्ये दाखवला जातो, आपल्या राजांनी केलेला संघर्ष त्यामध्ये दाखवला जातो. आपल्या राजांची जी एक एकेरी यासाठी बोलते आहे कारण आपले राजे आहेत, आपण शंभू राजे त्यांना बोलतो. तर छत्रपती शंभू राजांचा जो इतिहास आहे तो सुद्धा संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे अशी कळकळीची विनंती आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जा, रविवार असू द्या नाही तर शनिवार असू द्या, जो कोणतं तिकीट तुम्हाला मिळेल ते तिकीट घेऊन तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन, सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तुम्ही तो चित्रपट बघा. आणि आवर्जून मुलांना सुद्धा, तुमच्या लहान मुलं असतील घरामध्ये, कुटुंबामध्ये, त्यांना सुद्धा दाखवा. असाच एक चित्रपट मागे सुद्धा आला होता, तो म्हणजे आपला तान्हाजी. तान्हाजी चित्रपटाबद्दल कायच बोलायचे, तर सिंह गड गेला पण सिंह आला हे जे वाक्य आहे आपण इतिहासाच्या पानावरती नेहमी वाचायचो, इतिहास आपल्याला माहिती होता, परंतु अतिशय सोप्या पद्धतीने संपूर्ण चित्रपटामध्ये त्याचा जो खोलवर अर्थ आहे आपल्याला तो बघायला मिळाला होता. तर तशाच पद्धतीने असा छान असा हा चित्रपट आहे आणि याच्यामध्ये विकी कौशल जे आहे हे जगलेला आहे, जी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे, अक्षरशः ती भूमिका विकी कौशल जगलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याबद्दल ते सुद्धा नक्कीच द्या. तुम्ही सुद्धा हा चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो कोणी बघितला आहे ते सुद्धा नक्की सांगा. छावा चित्रपट आहे आणि त्याच्याचबद्दल आज आपण चर्चा करत आहोत. आपण भरपूर अशा बातम्या दाखवत असतो, कधी काही संकट आली आपण ते सुद्धा दाखवत असतो, कधी काही मनोरंजनात्मक बातम्या असतील आपण त्या दाखवत असतो. हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे म्हणून आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. इतिहासच्या पानावर आणि रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. आणि राजा शिवछत्रपतींबरोबरच आपल्याला छत्रपती संभाजीराजे म्हणजेच आपले शंभू राजांचा इतिहास सुद्धा सगळ्या जनतेला माहिती व्हायला पाहिजे. त्यासाठी हा चित्रपट आहे आणि तुम्ही सुद्धा तो आवर्जून बघा. पुन्हा एकदा आपण एक हायलाईट करत आहोत की हा चित्रपट हिंदीमध्ये आहे. भरपूर असे रिव्ह्यूज आपण घेतलेले आहे, परंतु असंच म्हणणं आहे की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो संपूर्ण जनतेला माहिती पडला पाहिजे. फक्त ज्यांना मराठी येते त्याच जनतेला हा इतिहास न समजता ज्यांना हिंदी येते त्यांना सुद्धा आपल्या संभाजीराजांनी, छत्रपती संभाजीराजांनी त्यांच्या जीवनामध्ये जे संघर्ष केलेले आहेत ते त्यांना सुद्धा समजले पाहिजे, त्यांच्यापर्यंत सुद्धा इतिहास हा पोहोचला पाहिजे आपला. त्यासाठी हा चित्रपट हिंदीमध्ये प्रदर्शित करण्यात आलेला आहे असं म्हणण्यात येतंय. तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे ते सुद्धा सांगा, प्रतिक्रिया नक्की द्या. अक्षरशः अंगावर काटे आणि डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहत नाही ज्या वेळेला आपण हा व्हिडिओ बघत असतो, ज्या वेळेला आपण हा चित्रपट बघत असतो. तर तुम्ही सुद्धा फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला आहे का? नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, प्रतिक्रिया देत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.